हिंदी भाषेची जी सक्ती या महाराष्ट्र सरकारने आपल्यावर लादलेली आहे, पहिलीच्या मुलांना सक्तीचं हिंदी याच्या विरोधात हे आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांनी पूर्ण महाराष्ट्रात आज केलेलं आहे. स्वतः शिवसेना पक्षप्रमुख आणि आमचे सर्व नेते या आंदोलनात दादर, वांद्रा, माहीम ते स्वतः त्या आंदोलनात हजर आहेत. आणि कारण नसताना तुम्ही मराठी सक्तीकडे करा, आम्ही मराठी भाषा अनिवार्य असावी अशा तऱ्हेचा आमच्या राज्यामध्ये आम्ही जी आर पास केला होता, तो जी आर रद्द करून ही हिंदी भाषा ते इथे लादण्याचा प्रयत्न करत आहेत. ही हिंदी भाषा त्यांनी गुजरातमध्ये सक्तीचे लादलेला प्रयत्न केलेला नाहीये. हिंदी भाषा साऊथच्या स्टेटमध्ये करू शकत नाही. यांचं सगळा बेस आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीचा बेस, यांचे सगळे लीडर हे उत्तरेकडचे राजस्थान, त्याच्यानंतर तुमचं मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशकडे, पण ह्यांना इथे अजून काय म्हणतात शिरकाव का प्रवेश मिळत नाही.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, एक सतरा जून दोन हजार पंचवीसला एक महाराष्ट्र सरकारने एक जी आर काढलेला आहे हिंदीच्या स सक्तीबद्दल आणि त्या हिंदी सक्तीबद्दल आमचा विरोध नाही, पण त्यांची ती जे जी आरमधलं एक त्यांनी वाक्य लिहिलेलं आहे हिंदी ऐच्छिक म्हणून, तर त्या हिंदी ऐच्छिकला विरोध म्हणून आम्ही आज सगळ्या महाराष्ट्रभर आज तीन वाजता आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेश दिला आहे की ह्या जी आरची आज होळी करायची आणि त्यानिमित्ताने आम्ही सगळेजण आज सगळे शिवसैनिक पदाधिकारी आम्ही इथे जमलेलो आहे. हिंदी भाषिक आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ज्या जी आरमुळे आपल्याला जे ऐच्छिक वर्ड लिहिलं आहे, म्हणजे जर तुम्ही तो शब्द जर ऐच्छिक शब्द जर काढला तर हिंदी वगळून त्यांनी सांगितलं एका एका वर्गात म्हणजे कमीत कमी वीस जणांची संख्या वर्गात असली पाहिजे. पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आजकाल मराठी शाळेचं खूप मराठी मुलं कमी असल्यामुळे मग ती जर हिंदी जर त्या वर्गात जर हिंदी मुलं जास्त जास्त असले तर आमचं मराठी पण आमची मराठी अस्मिता आहे ती कुठेतरी आम्हाला असं वाटतं की ह्या महाराष्ट्रातनं तिचं महत्त्व कमी करण्यासाठी केंद्र सरकारचा हा डाव असेल किंवा आर एस एसचा डाव असेल, कारण त्यांचं चाललेलं आहे की एक रा एक राष्ट्र एक भाषा म्हणून, पण ही आपले जेव्हा त्रिभाषा जेव्हा झालेलं आहे तेव्हा राज्यभाषेला हा महत्त्व दिलेलं आहे आणि राज्यभाषा ही आमची महाराष्ट्रातली ही मराठी आहे आणि ती आम्हाला मराठी माणसाला आम्हाला टिकवायचं आणि ह्या आमचा प्रत्येक मराठी माणसाचं एक कर्तव्य ह्या याच्यासाठी उठाव केला पाहिजे. हा आमच्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पाच जुलैला राज्यविरहित म्हणजे पक्षविरहित सगळ्यांना मराठी माणसं सर्व एकत्र होणार आणि त्याच्यात कला क्षेत्राचे, साहित्य क्षेत्राचे आणि सगळी मराठी माणसं पक्ष विसरून, मतभेद विसरून सगळे एकत्र येऊन आम्ही याचा विरोध करणार आहे.
नक्कीच विरोधी पक्षाला फरक पडणार म्हणूनच त्यांचा आरडाओरडा चाललेला आहे, लक्षात आलं काय?
जे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मनात होतं ते स्वप्न आता लवकरच साकार होत आहे. येणाऱ्या पाच तारखेला आपल्याला दिसेल या महाराष्ट्रामध्ये एक वेगळा इतिहास घडणार आहे आणि ते तुम्ही सगळेजण पाहणार आहात, लक्षात आलं का? आणि म्हणून विरोधकांचे म्हणतो ना बरीचशी ईदभर फाटलेली आहे, म्हणून त्या चर्चा चालू आहेत. नक्कीच राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र आले तर या महाराष्ट्राला एक नवीन दिशा मिळेल, या महाराष्ट्रात नवीन इतिहास घडेल. आणि जे काही खोटा कारभार चाललेला आहे यांचा, जशी विधानसभा मशीनच्या माध्यमातून ई व्ही एमच्या माध्यमातून जिंकले, लक्षात आलं काय, तसाच त्यांचा डाव आता महानगरपालिकेमध्ये चाललेला आहे. पण मराठी माणसाच्या लक्षात आलेलं आहे, हा डाव हाणून पाडल्याशिवाय मराठी माणूस राहणार नाही, ही देखील आपल्याला मी या ठिकाणी ग्वाही देतो.
सांगणार काय वाकईमध्ये काही अ, एकत्र झालात का बी एम सीमध्ये हे प्रभाव पडणार आहे का
बघा, असं आहे की सर्वात प्रथम महाराष्ट्र मुंबईमध्ये दोन भाऊ एकत्र आले तर त्याच्यामध्ये कोणाला गैर वाटण्याचं कारणच नाही.
चुनावमध्ये?
ही कुठची पारंपरिक त्यांची यांना अशी दुश्मनी नव्हती की एकमेकांचं तोंडच बघणार नाही किंबहुना एवढी त्यांची परंपरागत अशी यांना जानी दुश्मनी अशी होती. शेवटी ते भावंड आहेत आणि कुठे ना कुठे कार्यक्रमामध्ये एकत्र भेटणं, एकत्र मुलाखती होणं, एकमेकांशी बोलणं हे तर होतच असतात. पण आता विरोधकांची यांना पोटदुखी जास्त चालू झालेली आहे. लोक म्हणजे घोटाळेबाज लोकांना मांडीला मांडी घालून बसतात ते चालतं. तुम्ही बिर्याणी खायला पाकिस्तानमध्ये जाता ते चालू शकता. तुम्ही तुमची बोलतात हिंदुत्व हिंदुत्व आणि पी डी पी बरोबर तुम्ही यांना युती केलेली तुमची ते चालते. पण दोन भावं एक मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आलं तर सर्वांना पोटदुखी होते. आज तुम्ही बघत असाल हे फक्त दोन भावंड म्हणजे राजसाहेब असून दे आणि उद्धवसाहेब असून दे, हे मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आलेले आहेत. पण बाकीचं युतीच्या सरकारमध्ये एकही व्यक्ती, एकही मंत्री एक चकार शब्द इथे काढत नाही, ह्याचा आम्ही निषेध करतो. एकही मराठी व्यक्तीच्या पाठीमागे ते लोक उभे नाहीत, ही एक वास्तविकता आहे. आणि ह्याच्यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे एक नंबरचे.